नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Deepak Mahamuni Podcastमध्ये. मित्रांनो, आज मी एक घेऊन आलो आहे मालिका रिव्ह्यू. खरं तर मालिका हा प्रकार फारसा मला आवडत नाही, परंतु सध्या एक colors marathi वाहिनीवर एक छानशी मालिका सुरू झालेली आहे आणि मला वाटलं की त्याचा रिव्ह्यू तुम्हाला सांगावा. मालिकेचं नाव आहे अशोक मामा. चमकलात ना? हो, खरंच अशोक मामा. अशोक माजगावकर हे पात्र आहे आणि ते निभावत आहेत आपले सुपरस्टार मराठीचे म्हटलं तरी हरकत नाही, Ashok saraf. म्हणूनच त्यांचंच नाव सिरियलला आहे की अशोक मामा, म्हणजे अशोक माजगावकर, आणि मध्ये त्यांच्या वडिलांचं एक नाव दाखवलेलं आहे. तर अशी ही सिरियल रोज संध्याकाळी 8:30 वाजता colors marathi या वाहिनीवर लागते. मुद्दाम रिव्ह्यू करण्याचं कारण म्हणजे ही थोडीशी मला वेगळी वाटली, कारण सासू सुनेचं भांडण, बाकीची प्रेम प्रकरणं, लपडी सपडी हे सगळ्या गोष्टी मालिकांमध्ये आपण पाहत असतो, परंतु मला थोडीशी वेगळी आणि पाहावीशी वाटणारी, म्हणजे पाहतोय मी काही दिवस. तुम्हाला थोडक्यात त्याचा जो आतापर्यंतचा जो प्रवास त्या मालिकेचा आहे मी सांगणार आहे की अशोक माजगावकर ही व्यक्ती वयस्कर व्यक्ती आहे, रिटायर्ड व्यक्ती आहे. त्यांना दोन मुलं आहेत आणि ती दोन्ही मुलं परदेशात स्थायिक झालेली आहेत. एका मुलाचं लग्न झालेलं आहे, त्याची बायको, तो आणि त्याची तीन मुलं ही दुबईमध्ये राहतात. आणि एक दुसरा मुलगा आहे, त्याचं अजून लग्न झालेलं नाही, परंतु तो दुसऱ्या देशामध्ये, बहुतेक अमेरिका वगैरे असा राहतो. आणि त्याचा जो म्हणजे अशोक मामांचा जो स्वभाव आहे तो थोडासा तिरसट आहे, कडक आहे. सगळे त्यांना घाबरतात, त्यांच्या सोसायटीमध्ये सगळे घाबरतात. त्यांच्या घरामध्ये एक मोलकरीण दाखवलेली आहे, तिचं पात्र साकार केलंय Kshiti jog यांनी, खूप सुंदर अभिनय त्यांनी केलेला आहे. तर अशोक मामा हे एकटेच राहत असतात, त्यांची पत्नी या जगामध्ये नाही, त्यामुळे त्यांना एकटेपणा सतावत असतो, नातवंडांची आठवण येत असते. अशातच काही अशी घटना घडते की ते दुबईला जातात, त्यांच्या सुनेचा आग्रह असतो, तिथलं कल्चर, त्या म्हणजे कल्चर म्हणजे तिथलं ते जे मुलं असतात छोटी, त्यांचं ते सगळं वागणं वगैरे म्हणून त्यांना आवडत नाही. काही एक 2-4 दिवसातच ती माघारी निघतात, परंतु माघारी येतात न येतात तोच त्यांना एक खूप वाईट बातमी कळते की त्यांच्या सुनेचा आणि त्यांच्या मुलाचा ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला आहे. आणि मग त्यांना परत माघारी यावं लागतं दुबईला. आणि जी तीन मुलं असतात ती तीन नातवंडांची पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर येऊन पडते. आणि दुबईतून त्या तिन्ही नातवंडांना घेऊन ते भारतामध्ये येतात. आणि आता त्या तीन नातवंडांना हे दुःखी, एकटे, थोडेसे तिरसट असे आजोबा सांभाळायचं काम त्यांचं सुरू होतं. आणि तो प्रवास त्यांचा कशा पद्धतीने पुढे सरकतो, आता ही मजा सुरू झालेली आहे. बघा, इथपर्यंत हा प्रवास झालेला आहे. आता ते मुलांना इथं घेऊन आलेले आहेत आणि त्या मुलांना ते कसं शिकवतात किंवा त्यांना कसं घेतलं चालीरीती शिकवतात किंवा त्यांच्यावर कसं कंट्रोल करतात, त्यांच्या रागावर कसं कंट्रोल करतात आणि एक म्हातारपण कसं त्यांचं जे थोडंसं कष्टदायक आहे त्यातनं ते कसा मार्ग काढतात हे पुढचं असणार आहे. आणि एक हळवी कौटुंबिक मालिका आहे, आणि एक थोडंसं निखळ विनोद आहे, कारण अशोक मामा म्हणलं की विनोद आलेलाच आहे. आता अशोक मामांचं वय म्हणलं नाही म्हणलं तरी 78-79 वय आहे त्यांचं. त्या या वयात पण त्यांची एनर्जी टिकून आहे. आपण त्यांचे खूप चित्रपट पाहिलेले आहेत, परंतु मालिका बहुतांश मला तर वाटतं की बऱ्याच दिवसात तुम्ही मालिका म्हणजे शक्यतो तर पहिल्यांदाच असं असं मला वाटतंय. एखादी असेल कुठली मागे झाली असेल तर माहीत नाही, परंतु ती मालिका बघणं एक आपला एक म्हणतो ना, एक लिजंड लोकांचं काम पाहत राहणं एक आपल्याला मेजवानीच आहे. आणि अशोक मामांचं तर काम आपल्याला माहीतच आहे, ते पाहणं एक पर्वणीच आहे. तर ही अशी मालिका आपण रोज संध्याकाळी 8:30 वाजता कलर्स वाहिनीवर नक्की पहा. आणि अशोक मामांना आपण पाहतोय, आणखी त्यांना उदंड आयुष्य लाभलं पाहिजे. तर अशोक मामा हे त्याच्या मागची एक थोडीशी स्टोरी सांगतो तुम्हाला. कारण Ashok saraf यांना सगळ्या इंडस्ट्रीमध्ये अशोक मामा या नावाने संबोधतात. तर मामा हे नाव कसं पडलं, तर माझ्या पण परिचयाचे ते एक कॅमेरामन होते, प्रकाश शिंदे नावाचे, कोल्हापूरचे. कारण मी इंडस्ट्रीमध्ये येताना त्यांनी मला खूप सहकार्य केलं होतं. त्यांनी जे चित्रपट महामंडळाचं कार्ड काढायचं होतं त्यावेळेस त्यांनी स्वतः त्याच्यावरती सही केली होती. ते स्वतः उषाताईंकडे म्हणजे उषा नाईक यांच्याकडे मला घेऊन गेले होते, तर त्यांची पण मला सही दिली होती त्या शिफारस पत्रावरती. तर त्या प्रकाश शिंदेची मुलगी सेटवर कधी खूप जुन्या काळामध्ये गेली असेल, छोटी मुलगी, आणि अशोक सराफांना ती मामा म्हणायला लागली की मामा मामा, म्हणजे मग ते मामा म्हणले तर त्यांना पण ते एक छोटे बाळ आपल्याला मामा म्हणते कौतुक वाटलं. आणि त्याच्याबरोबर मग सेटमधले पण इतर लोक पण त्यांना मामा मामा म्हणायला लागले आणि अख्ख्या जगातले लोक त्यांना मामा या नावानेच ओळखतात. तर ही त्या मामा होण्यामागची स्टोरी होती. आता प्रकाश शिंदे या जगामध्ये नाही आहेत, परंतु त्यांच्या मुलीने अशोक मामांना दिलेला मामा हा शब्द आजही जगामध्ये गाजतो आहे. तर अशी ही मालिका अशोक मामा नक्की पहा. आजचा रिव्ह्यू कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.